ZEE24NEWS.
Subscribe now and press the bell icon.
आशिया खंडातील सर्वात श्रीमंत यंत्रणा म्हणजे मुंबई महानगरपालिका. या महानगरपालिकेकडे रस्ते दुरुस्तीसाठी निधी नसल्याचे मनपा अधिकारी सांगतात, असा स्पष्ट आरोप वंचित बहुजन आघाडीचे समन्वयक स्वप्नील गायकवाड यांनी केला आहे. पहा चेंबूर पीएल लोखंडे मार्ग नागेवाडीतील नागरिकांना होणारा दुजाभाव, सावधपणाची वागणूक आहे की अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा किंवा दुर्लक्ष? पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत.
नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता ZEE24NEWS. ZEE24NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या मी उभा आहे नागेवाडी PL Lokhande मार्ग चेंबूर येथे आणि या विभागामध्ये रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. मुंबई सारख्या आर्थिक जे राजधानी आहे महाराष्ट्राची, तिथे आपण राहतो आणि इथे नागरिकांना रस्त्याची सोय नाहीये. येथील नागरिक त्रस्त आहेत. तर आपल्यासोबत येथील काही महिला देखील आहेत, त्या आपल्या व्यथा व्यक्त करत आहेत. आपले ZEE24NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. काय म्हणणं आहे आपलं?
आमचे ना येण्या जाण्याची खूप त्रास होतो आम्हाला. म्हातारी माणसं सर्व पडतात आणि कोणी उचलायला पण नसतंय आणि यायच्या खड्डे खड्डे सर्वीकडे खड्डे झाले याला रोडला. तर मग त्याच्यासाठी आमचं एवढीच मागणी आहे की आमचं रोड दुरुस्त करावा.
रोड दुरुस्तीची मागणी आहे. इथे जे वयोवृद्ध आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी इथे रस्ता नाहीये, खड्डे आहेत, खड्ड्यामध्ये पाणी भरलेलं आहे. अजून काही महिला आहेत, त्या देखील त्यांची व्यथा मांडत आहेत. काय म्हणणं आहे आपलं?
इथे पण त्रास होतो यायला जायला, खड्डे पडते. कुणी ॲम्ब्युलन्स यायला पण आजारी पडले तरी यायला नाही होत.
अँब्युलन्स येथे देखील येत नाही, अँब्युलन्सला रस्ता नाही इथे. आपलं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं एवढंच आहे, आमचा हे रस्ता बनवून द्यायला पाहिजे. आणि माझा पोरगा हँडिकॅप आहे, आता किती दिवस झाला आम्हाला त्याला दवाखान्यात सुद्धा घेऊन जाता येत नाही. मी पण पडलेले आहे रोडवर या पायपाच्या ह्याच्यात. तर आम्हाला चालायला येत नाही की काय येत नाही, कसं आम्ही यायचं आहे? तिथं कोण लक्ष देत नाही. बाकीचे रोड सगळे बनतात, इथं का नाही बनत आहे? तर बाकीचे पण होतेच ना. आता बघतो आम्ही, मुकुंदनगरचं झालं, छेडानगरचं झालं, इथे काय झालंय? हा, इथं काय कोण लक्ष देत नाही म्हणून इकडे कोणच लक्ष द्यायला आहे नाही ना.
या महिला ज्या आहेत ते व्यथा मांडत आहेत की फक्त या विभागाची अशी दुरवस्था काय, इतर विभागामध्ये रस्ते बनलेले आहेत पण या विभागामध्ये रस्ते बनलेले नाहीत. अजून काही महिला आहेत, त्या देखील त्यांची व्यथा मांडत आहेत. काय म्हणणं आहे?
आज किती वर्ष झालं हे रोड असाच आहे. ना कचरा टाकू शकत, ना पेशंटला अँब्युलन्स येत, ना काय नाही, बाथरूमला जायची सोय नाही. सगळं पायपामध्ये अडकून पडतात.
म्हातारी माणसं, आमच्या घरात दोन दोन पेशंट आहेत, येऊ शकत नाही इथपर्यंत.
लवकरात रोड बनवण्याची त्यांनी अशी मागणी केलेली आहे. अजून काही तरुण आहेत, त्यांच्याकडून आपण विचारू त्यांचं काय म्हणणं आहे.
आता साहेब, झाल्या अशी गोष्ट, ते रोडचं का बांधकाम होते, फक्त खत टाकत्या, काय टाकत्या, काय ते आपले आमचे भाऊ हे आपले बहुजन आघाडीमधले लोक आपले टाकत्या बिचारे, आपले हे लावत्या, खत बीत टाकत्या. आता काही आपले आमदार खासदार काही लक्ष देत नाही आपल्या ह्याच्या गोष्टीवर.
आमदार खासदार त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. अजून काही तरुण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं?
माझं एकच म्हणणं आहे की जे रोड आहे, खड्डे आहे, मग ते माणसं येतात, त्यांना जायला रस्ता नाही. पाणी पण बघा तुम्ही, कसे जाणार, कसे क्रॉस करणार? तर बाथरूमला पण जाता येत नाही. काय कोणी हँडिकॅप आहे, काय पडले बिडले, किती जण पडले पण आहे, कोणाचे हातापाय फ्रॅक्चर पण झालेले आहे. माझी एकच मागणी आहे की रोड व्यवस्थित बनवून द्या, कारण की म्हातारे कुत्रे व्यवस्थित जाणार, अँब्युलन्स बरोबर येणार, हीच माझी मागणी आहे.
तर इथले तरुण देखील त्रस्त आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे स्वप्नील गायकवाड आहेत, त्यांनी या गोष्टीचा तक्रार देखील महानगरपालिकेला दिलेली आहे आणि महानगरपालिकेला त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. तर आपण जाणून घेऊ. स्वप्नीलजी, Zee24 news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. काय तुमची मागणी आणि काय महानगरपालिकेला तुम्ही तक्रार दिलेली आहे आणि काय मागणी केलेली आहे?
धन्यवाद साहेब. Zee24 न्यूजचा मी प्रथम आभार व्यक्त करतो. तुम्ही नेहमीच जनतेच्या हिताचे प्रश्न उचलत असतात. तर <clears throat> मी स्वप्नील गायकवाड, वंचित बहुजन आघाडी वॉर्ड क्रमांक 150चा प्रभाग समन्वयक म्हणून या ठिकाणी काम पाहतोय. तर हा जो आमच्या वॉर्डामध्ये नागवाडीचा जो विभाग पडतोय, इथे जवळजवळ हजारो लोकांची वस्ती आहे. आज गेले 4 ते 5 वर्ष झालेत हा रोड असाच आहे. या रोडवरती भरपूर सारे खड्डे झालेले आहेत, घाण असते, कचरा असतो आणि महानगरपालिकेचं या ठिकाणी नेहमीच दुर्लक्ष राहिलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गेले 2 वर्ष झाले एम पश्चिम विभाग या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करतोय, अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतोय की या रोडचं तुम्ही कॉन्क्रिटीकरण करून द्यावं, पण वारंवार आमच्या पत्राला काही एक रिस्पॉन्स येत नाहीये. तर 2 जूनला मी आमच्याकडे पत्र आहे, 2 जूनला हे पत्र आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एम पश्चिम विभाग या ठिकाणी दिलं होतं. तर आणि त्या पत्रामध्ये आम्ही असं नोंद केलं होतं की हे आमचं शेवटचं पत्र असेल एम पश्चिम विभागाला, यानंतर जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर आम्ही इथल्या स्थानिकांचा जो आहे तो मोर्चा वॉर्डावरती घेऊन येऊ. तर त्यानंतर एम पश्चिम विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत आम्हाला पंतनगर घाटकोपर या ठिकाणी जे रस्ते बांधकाम विभागाचं जे डिपार्टमेंट आहे, त्याचे ते अधिकारी आहेत की अमित देसाई त्यांचं नाव आहे. तर अमित देसाईंशी आमचा संपर्क झाला, ते या ठिकाणचं सर्व काम पाहतात. तर अमित देसाईंनी मला कॉलच्या द्वारे सांगितलं की तुमचं जे कॉन्क्रिटीकरणासाठी जे लेटर देण्यात आलेलं आहे ते लेटर आमचं सँक्शन झालेलं आहे, पण पावसाळा असल्यामुळं आम्ही या रोडचं नागेवाडीचं कॉन्क्रिटीकरण करत नाहीये. मला देसाईंनी मला फोनवरती आश्वासन दिलं की गायकवाड यावेळी खडी टाकतोय, आमच्याकडे फंड कमी आहे बीएमसी कडे, फलाना ढिमका असे तसे कारण दिले आणि म्हटलं की या वेळेला आम्ही खडी टाकतो, तुम्ही ऍडजस्ट करा. यानंतर सुद्धा जर पाणी जमलं तर दुसऱ्या दिवशी इथं डांबर आणून टाकणं हा माझा शब्द आहे, असं त्यांनी मला मौखिक आश्वासन दिलं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या ठिकाणी ट्विट केलं होतं की मोठ्या प्रमाणात जो फंड आहे तो बीएमसी ला येतो दरवर्षी, पण बीएमसी इथं कोणत्याही प्रकारचं काम करत नाही. आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आम्हाला असा आदेश आलाय की मुंबईमधल्या ठिकठिकाणी जिथे जिथे काही लोकांच्या समस्या असतील त्या समस्यांवर मध्ये हात घाला, लोकांच्या त्या समस्या मार्गी लावा. आमचे मुंबई प्रदेशचे अध्यक्ष चेतन आहिरे साहेब, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशचे महासचिव आहेत सतीश भाऊ राजगुरू यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व कामं करतोय आणि आम्ही त्यांच्या कानावरती टाकलंय. आणि मी बीएमसीच्या अधिकाऱ्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून काही दिवसांमध्ये जर या ठिकाणचं काम झालं नाही तर इथल्या स्थानिक नागरिकांना घेऊन आम्ही जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर बसून ठिय्या आंदोलन करू. धन्यवाद.
एशिया खंडातली सर्वात श्रीमंत अशी जी संस्था आहे ती मुंबई महानगरपालिका आहे आणि त्यांच्याकडे फंड नाहीये, ही मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे येथील जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे फंड नाही असं होऊ शकत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे जर त्यांची मागणी मान्य नाही झाली नागरिकांची तर त्यांनी आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे. आणि या बातमीबद्दल आपले रोखठोक बेधडक मत मांडा. मी विनोद शिंदे, मुंबई.
24 न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.